नमस्कार मित्रांनो, माझं नाव भरत दामजी बव्वा आहे. मी ठाण्याचा रहिवासी आहे, ठाणा चरई जोशीवाडा. आज इलेक्शनचा दिवस आहे. मी मत करायला आलेलो माझ्या केंद्रावर. माझा मतदान सेंटर आला आहे सेंट जॉन स्कूल, मागे आपण बघू शकता. रूम नंबर होता 35. सकाळी सकाळी मी माझी बायकोसोबत वोट करायला आलो. जेव्हा आमचा नंबर आला तेव्हा मी बघितला तर माझ्या नावावर ऑलरेडी टिकमार्क होता. मी समोर ऑफिसर बसलेले त्यांना विचारला की माझ्या नावावर ऑलरेडी टिकमार्क कसा काय आहे. मग त्यांनी 2-4 पेज पलटी मारून चेक केला आणि मला सांगतात की ऑलरेडी तुमचा वोट झालेला आहे. मी त्यांना तेच प्रश्न केला, मी जस्ट आत्ता आलो आहे, हा माझा डॉक्युमेंट आहे, election card, voting card, PAN card सगळं दाखवला, तर माझा वोट कसा काय झाला? तेव्हा ते ॲक्सेप्ट करतात की फेक वोट माझ्या नावाचा झाला आहे. परत मला वोट करायला देत नव्हते, बोलतात की ऑलरेडी तुमचा वोट झालेला आहे. पण कशा, वोट हा माझा अधिकार आहे, मला वोट करायला दिला पाहिजे होता. मी त्यांच्याशी नडलो, मला वोट करायला दिला, ते पण EVM मशीनवर माझा वोट घेतला नाही आहे. माझा वोट ते लोकांनी टेंडर पेपरवर घेतला आहे, टेंडर वोट म्हणून. तर माझी तुमच्याशी हेच दरखास्त आहे, आपले जेवढी जनता आहे त्यांना हेच दरखास्त आहे की तुम्ही जास्त जास्त क्वांटिटीने या आणि मतदान सेंटरवर जाऊन मत करा. जर तुमचं नाव मतदान लिस्टमध्ये आहे तर तुम्ही मत करा, नाहीतर तुमचा नावाचं पण असाच फेक वोट होईल जसा माझा झाला आहे तसा. धन्यवाद.